त्यात थोडीफार जर बुद्धी असेल तर तुम्ही हे समजून घ्याल की नाही, माझं जीवन कसं असावं, मी कुठल्या प्रकारचं कर्म करावं, कसं कर्म करावं, हे समजून घेणं हे माझं कर्तव्य आहे आणि हेच शिकायचं आहे. शिक्षणाचा उद्देश, हक्सले नावाचे एक तत्वज्ञानी होते ब्रिटिश, त्यांनी म्हटलंय की सगळ्या शिक्षणाचा उद्देश मनुष्याने त्याची कर्तव्य योग्य वेळी करावीत, जी काही त्याची भूमिका असेल ती योग्य पार पाडावी, ही बुद्धी त्याला प्राप्त व्हावी, यासाठीच शिक्षण आहे.
Subscribe Vedant Yog Vidya YouTube channel.